अर्धनारी नटेश्वरी, जो पुरुष तोची नारी, तेवी चराचरी माताई होय. चराचर प्राणी मात्राची माता मी होतोय. पुढे काय बोलतात? ये प्रकृती पुरुषे दोन्ही उपजली जयाची अमनमनी, तो पितामह त्रिभुवनी विश्वाचा मी. खूप खूप सुंदर बोललेला आहे. आता थोडं विस्ताराने पुढे निघू आपण. मी काही तुम्हाला ज्ञान सांगावं, काहीतरी विस्तार करावा असं नाही. तुम्ही काहीच कमी नाही, तुमच्याकडे भरपूर काही आहे, फक्त आवृत्ती टाकतोय आपण, बाकी काहीच नाही. तुम्हाला आठवण करून देतोय, तुमच्याकडे सर्व आहे. तेव्हा नीट ऐका. भगवान परमात्मा पती, पिता आणि माता तिन्ही जन्मामध्ये तोच होतोय. असं नातं त्याचं कधी तुटत नाही. या जन्मातले पती निघून जातील, कदाचित पत्नी निघून जाईल, कदाचित वडील अगोदर जातात, कदाचित आधी आपली आई निघून जाते, पण परमात्मा तीन नात्यानं कधी तोडत नाही. म्हणून पिता हा मत्स्य जगतो, या जगतामध्ये अर्जुन जीवाचं नातं मी कधी तोडत नाही रे. पिता हा मत्स्य जगतो माता धाता पितामह. आणि काय सांगितलं? माझं मूळ स्वरूप काय आहे म्हणून नातं तुटत नाही का? कारण माझं मूळ तत्व आहे प्रकृतीचं जे अधिष्ठान आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, मनबुद्धी आणि अहंकार हे अष्टधा प्रकृती, याचं अधिष्ठान निर्माण करण्याचं मूळ बीज आहे, त्याचं नाव प्रणव आहे. प्रणव म्हणजे एका माणसाचं नाव नाही, प्रणव म्हणजे ओंकार आहे. ओंकार आहे. माझं मूळ तत्व तुला सांगतोय अर्जुन, नीट ऐक. झोपलायस का? नाही नाही. मग म्हणजे खीर जास्त झालेली आहे, थोडं जेवण झालेलं आहे, गंगेचे स्नान झालेले आहे, लाईट नव्हती, हवा आलेली आहे, थोडं डोळ्या लागण्याची शक्यता आहे. बरं असू दे, काही चालतंय, काय हरकत नाही. उठ म्हणले, जागे हो आता. ते म्हणतात मूळ माझं बीज स्वरूप सांगतो, ते तुटत का नाही? प्रकृतीशी जीवाशी अतूट नातं म्हणजे प्रणव या मूळ अक्षर तत्वाने संबंध जोडलेला आहे. बघा, भगवान म्हणतात मी निर्गुण आहे, निराकार आहे, कुटस्थ आहे, तटस्थ आहे, अशा प्रमाणे मी आहे. पण मी आल्यानंतर प्रगट होण्याचं माध्यम असं आहे, ऐका, ज्यावेळी भगवान परमात्मा क्षीरसागरामध्ये पहुडलेले आहेत, लक्ष्मी चरण सेवा करते, शेषावर शयन करून झोपलेले आहेत. भगवंताच्या अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण झाली आणि इच्छेच्या पोटी त्यांच्या बेंबीतून एक कमळ निघाला असं भागवतामध्ये कथा आहे. ऐका, आणि मग त्या कमळावरती एक भ्रमर तयार झाला. भ्रमर म्हणजे भुंगा. पै सृष्टीची उपकर्मा पूर्वी गा वीरोत्तमा, वेडायसा ब्रह्मा एकला होता. मज ईश्वरा ते नोळखे ना सृष्टी करू शके. त्यावेळी भगवान परमात्माने या जगतामध्ये पहिला अवतार घेतला. तो कोणता घेतला असेल? पहिला अवतार हयग्रीव नाही, वरा नाही, भगवंताचा पहिला अवतार आहे हंस. हंस रूप घेऊन भगवंताने ब्रह्माला उपदेश केला. त्याचं नाव चतुश्लोकी भागवत आहे. भागवतामध्ये खूप सुंदरसा विषय आलेला आहे आणि त्यांनी उपदेश केला. जीव जगत आणि ईश्वर याचं यथासांग व्यवस्थित केले. आणि त्यावेळी पहिलं अक्षर भगवंताच्या मुखातून निघालेलं आहे ओम उपदेशाचं. मी मूळ तत्वाकडे येतोय. तेव्हा यामध्ये तीन मात्रा आहेत, नवे नवे 3.5 मात्रा आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये मी सोडून बोलत नाही. पै ब्रह्म बीजा झाला अंकुरू, घोष ध्वनी नादाकारू. घोष ध्वनी आणि नाद भगवंताच्या मुखातून प्रगट झालेला आहे. पती, पिता आणि माता या तिन्हीला आपण समन्वय घ्यायचा आहे. विचार केल्यानंतर तीन मात्रा निर्माण झालेले आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर, हे तिन्ही रूप प्रगट झालेले आहेत. अर्ध मात्रा ही माया आहे आणि त्या मायेच्या चंद्राकारामध्ये जो बिंदू आहे भगवान परमात्मा आनंद रूपाने निर्गुण रूपाने त्यावर तो थांबलेला आहे, म्हणून त्याला ओम नाकातून स्वर निघतोय. असे पहिलं अक्षर आहे. त्याचाही विस्तार केला. जया अक्षराची कुशी, जया ओंकाराचे कुशी अक्षरे होती अ उ मकारेशी, जे उपजत वेदेशी उठले तिन्ही. हा श्लोकच आहे, हे ओव्याच आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की बाबा ओंकार आहे, उपजताच ती या अक्षराने, या मात्रेने प्रगट झालेला आहे. तशी ही प्रकृती प्रगट झालेली आहे. आणि त्या प्रकृतीचा जो अधिष्ठान म्हणजे मी परमात्मा आहे. ऐका, प्रकृती अध्यस्थ आहे. स्थावर आणि जंगमाचा विषय बऱ्याचसा सांगितलेला आहे. त्यावेळी आता हळूहळू असं बोलतात, समज ना गेले. अर्जुन म्हणले जरा व्यवस्थित सांगा. ते म्हणाले 10 तोळे सोन्याचं एक बिस्किट आहे, 10 तोळ्याचं पार्ले बिस्किट चहात बुडवून खायचं नाही. परमात्मा तुमचं नातं असं आहे, पंचभूत तर तत्व आहेत यामध्ये, याच्यामधून आमचं नातं कसं जोडलेलं आहे ते सांगतात. पहा, अभंग पर फार सुंदर आहे मुक्ताबाईचा. मग ते 2-2 तोळ्याचं 2 तोळ्याचे झुमके केले. मावशी तुम्ही म्हणाल की जास्त झालं सोनं, आपणाला कुठं पैसे द्यायचे? एक एक तोळ्याचा एक एक झुमका. गळ्यामध्ये कंठन केलं, नकलेश केलं, चप्पल हार केला, बूट हार करायला टाकला होता, पाटल्या केल्या, कंकण केले, 5 प्रकारचे अलंकार केले. ऐका, हे कशाचे आहेत? सोन्याचे आहेत. ध्यान देऊन ऐका. तेव्हा आकार आला की त्याला नाव आलं आणि नाव घेतल्यानंतर त्याला आकार येतो. आम्ही आकाराला पाहून ओरडतोय आणि नाव घेतल्यानंतर ती वस्तू आपणाला आणून देतात. असतं वस्तूला नाव ठेवलेली उपाधी आहे. पण संतांनी विचार केला याबद्दल, एकच सोने हजार लेणे, एकच सोने हजार लेणे, बाळी आणि बुगडे रे, बाळी आणि बुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये
ब्रह्म दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.
जगतामध्ये ब्रह्म ओपन आहे. हळू त्या ठिकाणी भगवंताचं द्वार कोण कोणी बंद करू शकत नाही. पहा, अक्षय तृतीयाला केदारनाथ बद्रीनाथ याचं द्वार उघडलं जातं, पण हे मंदिराचं दार उघडतंय, हे देवळाचं दार उघडतंय. देवाचं दार कोणी बंदही करू शकत नाही आणि कोणी उघडही करू शकत नाही. कुण्या कशाबद्दल बोललेला आहे? हे ब्रह्म ओपन आहे, उघड आहे.
तसं सोनं आणि अलंकार घेऊन सुवर्णाकाराकडे गेल्यानंतर त्याने काकण पाहत नाही, गंठन पाहत नाही, पाटल्या पाहत नाही, फक्त याच्यामध्ये सोनं पाहतो. तसे या जगताकडे पाहत असताना संत, साधू, महात्मा जगत पाहत नाहीत, जगदीश्वर पाहतात. विश्व पाहत नाहीत, विश्वनाथ पाहतात. ब्रह्मांड पाहत नाही, ब्रह्म पाहतात. एकच माती, मुक्ताबाईने चांगदेवाला उपदेश केलेला आहे, हा अभंग आहे. एकच माती हजार भिंती, रांजण आणि सुगडे, एकच सुतार. वा, गाडगे तयार केले. लोटका आहे, चटका आहे, डेरा आहे, मोरवा आहे, इरजूत आहे, दुधान आहे. मी खेडेगावचा आहे म्हणून एवढं नाव सांगितलं. पण हे कशाचे तयार केले आणि एकाएकी काय केलं, अचानक हातातून पडलं, फुटलं. अरे अरे अरे, फुटलं की हो, फुटलं फुटलं. ते गेलं कुठं? टाकता जाऊन तिकडं मातीमध्ये टाकलं, मातीमध्ये टाकलं आणि ते मातीत मिसळलं. ते झालतं कशापासून तयार? मातीपासून झालतं. मातीचा चिखल झाला, चिखलापासून तयार झालं आणि ते फुटलं की मातीत झालं. म्हणून कारण माती आहे आणि कार्य घट आहे, गाडगा आहे. तसं तुम्ही आम्ही हे बसलेले गाडगे आहे, हे गाडगे त्याचे आहेत. किती गोड बोललेला आहे. एकच सूत, प्रत्येकाच्या अंगावर साडी आहे, धोतर आहे, शर्ट आहे, वेगळे वेगळे कपडे आहेत, पण त्या कपड्यामध्ये दोनच धागे आहेत, एक आडवा आणि एक उभा. त्याला माया आणि ब्रह्म म्हणतात. एकच सूत नाना कपडे, धोतर आणि लुगडे. एकच सूत नाना कपडे, धोतर आणि लुगडे, लुगडे, ब्रह्म दिसे
उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे.
ऐक चांगदेवा म्हणे मुक्ताबाई, ऐक चांगदेवा. हे सर्व दिसतात ना मुकडे, अरे त्याचेच आहे, तुला कसं कळत नाही रे? बघा, चांगदेवाला उपदेश केला. तू का पाहत नाही? कधी उपदेश केला माहित आहे का? कधी उपदेश केला? मुक्ताबाई स्नान करायला गेलेले आणि निवृत्तीदाता ज्ञानेश्वर महाराज सोपान दादा बाहेर गेलेले आणि सर्वांचा संवाद झाला चांगदेवाचा, सर्व काही बोलणं चालणं येऊन झालं सर्व, आणि निघण्याची वेळ आहे. लक्ष द्या, निघण्याची वेळ आहे. तेव्हा कोण कोण्या कामात होतं माहित नाही. आणि मुक्ताबाई स्नान करत होते. किती वर्षाचे होते? अगदी 6-7 वर्षाचे. मुक्ताबाई स्नान करते आणि चांगदेव किती मोठा असेल, 1400 वर्षाचा, दाढी किती, जटा किती. आता ती नातू पंतू खापर पंतू चपड पंतू काय असेल ते असेल, त्याच्या सुद्धा पुढे ती लागणारी. आणि एवढ्यामध्ये मुक्ताबाई म्हणजे विवस्त्र स्नान करत असलेली पाहून लाजून बाहेर आलाय. कोण? चांगदेव. तशीच बाहेर आली, माईक पडते इकडं, तशीच बाहेर आली. ए दाढीवाल्या, ए वयस्कर, ए चांगदेवा, मी म्हणत नाही माफ करा बरं का, कारण मुक्ताबाईनं अनेकाला मुक्त केले बोलून. ऐका चांगदेव दादा, हे ऋषी, हे मुनी, हे साधक, मी किती वर्षाची आहे आणि मला पाहून तुम्हाला लाज वाटते, अशी कशी लाज गेली नाही आमची तुमची अजून. मुक्ताबाई म्हणते. आणि त्यावेळेस सांगितलं, मुक्ताबाई म्हणते, या शरीराला पाहून तुम्ही मला लाजलात का? या शरीरामध्ये आहे काय त्याला बघ ना, त्याला पाह. ब्रह्म दिसे उघडे. किती गोड विषय आहे. आणि मग म्हणून संत काय म्हणतात पहा, संतांनी काय विचार केलं, परमात्मा आमची आई आहे, परमात्मा आमचा बाप आहे आणि परमात्मा आमचा पती आहे. हा विषय जीवाचा लक्षात ठेवा, हे समजलं पाहिजे. आणि ज्यावेळी राणा राजाची मुलगी मीरा 12-15 वर्षाची आहे आणि राणा राजा म्हणतोय, मीरे तुला किती सांगावं ग, अगं आपण एवढ्या मोठ्या खानदानीचे, एवढ्या चांगल्या घरचे, तू उठलीस की काय रस्त्या रस्त्यानं फक्त त्याचं भजन करतीस, तुला कशी लाज वाटत नाही? त्यांना एकच कळलं होतं, फक्त शरीराची लाज आहे. हे बघा, निर्लज्जाला किंमत संसारात नाही, निर्लज्जाला किंमत व्यवहारात नाही, आणि निर्लज्ज झाल्याशिवाय परमात्मा होत नाही. म्हणून महाराज म्हणतात, बघा काय सांगितले महाराजांना, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते, नकळे साधन या परते. लाज कुणाची गेली, शंका कुणाची गेली, वाढतोय विस्तार. भय कुणाचं गेलंय? एका पतीकडे पत्नीनं जायचं ठरवलं एकांतामध्ये, ध्यान देऊ नका, शब्दाचा भावार्थ बघा, शब्द अर्थ करू नका. एखादी पत्नी विवाह झाल्यानंतर स्त्री ती कन्या ती मुलगी विवाहित असलेली त्या आपल्या पतीकडे जात असताना तिला जर भीती वाटली तर प्रेम येईल का? तिला शंका आली काय करेल आता मध्ये गेल्यानंतर, असं तर तिला वाटलं तर प्रेम येईल का? आणि जर त्यांनी या म्हणलं, मान दिला, आदर केला तरच जावं, प्रेम येईल का? लाज भय शंका आणि मान या चार वस्तू वजा झाल्याशिवाय साध्या व्यवहारिक जीवामध्ये प्रेम येत नाही. आणि ही प्रेम काय येत नाही त्याचे शास्त्रात चार लक्षण सांगितलेले आहेत. निष्कामता, निश्चिंतता, निर्मळता, नामी प्रसन्नता. निष्काम म्हणजे काम धंदा नाही असं नाही, मी केलंय म्हणून झालंय आणि हे दिसतंय ना माझंच आहे. या दोन गोष्टी ज्याच्या वजा झालेल्या आहेत त्याला निष्काम म्हणतात. निश्चिंत, प्राप्त परिस्थितीमध्ये प्रारब्धाने जी काही आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये खूप समाधानाने राहतो, त्याचं नाव निश्चिंत आहे. निर्मळ, मनाने आपल्या चित्ताने दुसऱ्याच्या विषयी द्वेष, मत्सर आणि निंदा, काम, क्रोध आणि लोभ फार बरे, त्याचा उपयोग होतोय. कामाने इंद्रियाची पूर्तता होऊ शकते, क्रोधाने आपलं रक्षण होऊ शकतं, लोभाने संग्रह होऊ शकतो, पण निंदा, द्वेष आणि मत्सर याच्याने काही फायदा होत नाही. म्हणून ज्याच्या मनातलं गेलेलं आहे त्याला निर्मळ म्हणतात. या तीन लक्षणांनी युक्त आहे, त्याशिवाय तो प्रसन्नता होत नाही. वा गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
मला आठवण आली, मी तर काय करू. श्रोते सज्जन, त्यावेळी मीरा रस्त्या रस्त्याने फिरू लागली आणि त्यावेळी राणा राजा म्हणतो, अगं फिरू नको, असं जाऊ नको, तुला किती सांगावं ग. ओ तो गली गली हरी गुण, तुमच्याकडे माईकच नाही. ओ तो गली गली हरी गुण गाने लगे, ऐसी लागे मीरा हो गई.
जास्त गली फिरायला वेळ नाही. ऐशी लागी लगन, मीरा हो गई मगन. ऐका, त्या मीरेला कोंडून टाकलं. मी कुठे येऊन पोचतोय आणि कशासाठी सांगतोय. तुम्ही खूप विद्वान आहेत, मुमुक्षु जिज्ञासू आहेत, श्रोते सज्जन. आणि त्यावेळी मीरेला काय केलं की एका रूम मध्ये घालून लॉक केलं. एवढंच नाही तर तिला मारण्यासाठी विष दिलं. विष का प्याला राजा जी ने भेजा, पिवत पिवत मीरा हसिरे, पग घुंगरू बांध कर मीरा नाची. 5 मिनिट आहेत का? 5 मिनिट. हा, म्हणजे उभारल्यावर मला वाटलं. हा, ऐका, लक्षात घ्या. त्यावेळी विष दिलं आणि विष त्या विषामध्ये कृष्णाला पाहिलं. हे गोविंद, हे गोविंद, हे केशव, तुझी इच्छा असेल तसं. हे दुधाचा गिलास म्हणून घेतला आणि मीरेनं ते विष पीत पीत, गोविंद मेरो है गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो।
हरि बोल. गोविंद
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है,
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है.
ये बाके बिहारी नंदलाल मेरो है,
माझ्या मागे मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है.
ये बाके बिहारी नंदलाल मेरो है.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है. जेवण कमी झालंय का तुमचं? पण तुम्हाला सांगितलंच नव्हतं. बघा, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है. गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
बस. जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे, समयाशी सादर व्हावे. श्रोते सज्जन, मीरेने विष पेलं, लॉक केलेलं होतं दार. मीरा इकडे विष पिते आहे आणि द्वारकेत कृष्ण सावळा होतोय. कृष्णाला विष तिथं चाललं गेलं. कृष्ण का सावळा झाला? मीराने इकडे विष पेलं आणि कृष्ण तिकडे सावळा झाला. आम्हा घाले पाटेकडे आपण कळी काळाशी भिडे, पुष्कळसा विषय. त्यावेळी कृष्ण काही झालं नाही आणि मध्ये भजन करता ऐकवत आहे, हे प्रभू माझे आई वडील या जन्मातले आहेत, मी त्यांची मुलगी आहे, भजन करते आणि त्याच्या कुळाचं लाज वाटते म्हणून मला मध्ये घालून दार लावतात, हे कसे बाप असतील हे प्रभू. म्हणून मीरा म्हणते, काय म्हणते? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
एकच माझी आई आणि बापच नाही प्रभू, कृष्णाला समोर ठेवलेला आहे. माझा तू आहेस रे. एवढंच नाही, माझे नातेवाईक जे आहेत आई वडील सोडून, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. कृष्ण माझी.
मीरा काय म्हणते, एवढंच नाही, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, उतरी पैल तारू भवनदीचा. किती गोड बोललेला आहे.
हे संतांचं वचन आहे. जीवाचं नातं जीवानं परमात्माशी देवाशी कसं जोडलंय हा विषय चालू आहे. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
जो खिल सके ना वो फूल हम है, तुम्हारे चरणों के धूल हम है. दया की दृष्टि सदा ही रखना, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. तुम्ही हो माता
पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
सखा
म्हणा तुम्ही. त्याने म्हणायचं आणि तुम्ही चतुर्थीच्या गणपतीने असंच बसायचं. हे काय असं केलंय का सांगा? सर्व महाराज मंडळी माफ करा बरं का, असं द्या, मी पुढे चालतो. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, हे नातं जोडलं. इकडं किती महाराजांनी बोललेलं आहे, बहीण बंधू चुलता अनेका गोता सर्व, आईचा हा कळला निर्धार, माझा न तुझं पुढे विसर, आसशी देऊन या धीर, बाह्य अभ्यंतर मज चवळी. या नात्यानं तू परमात्मा जवळ आहे, आम्ही आता कोणाला भेट नाही. हे कळतंय, हे नातं जोडलेलं आहे. भगवान म्हणतात, ऐका आता 2-3 मिनिट राहिलेले आहेत. बघा जीवाचं आणि परमात्म्याचं नातं कसं आहे, लक्ष द्या. सागरातून बाष्पीभवन होऊन आकाशातून आभाळाच्या माध्यमातून ढगाच्या माध्यमातून प्रत्येक थेंब पडतो आणि तो थेंब हळूहळू पडून, ऐका, जिकडं उतार आहे तिकडं निघतो आणि ते उतार निघत निघत एका छोट्याशा नाल्याला ओढ्याला जाता जाता जाऊन गंगेला पोचतो. बरोबर आहे. आणि ती गंगा या सर्व नाल्याला घेऊन जाते आणि सागराला जाऊन पोचते. बरोबर आहे. तसे आम्ही सर्व जीव आहोत. या जीवाला गंगा ही संत परमात्मा आहेत, संत भगवान आहेत. कारण संतांच्या सहवासाशिवाय परमात्माची प्राप्त होत नाही. महाराजांनी किती सुंदर आज दुपारी सांगितलं. अनसुरकर माऊली, खूप म्हणजे मुद्द्याचं सुंदर वंचन झालेलं आहे. बाकी कोणाला कसं वाटेल काही विषय नाही, पण सर्वाला चांगलं वाटलेलं आहे. तेव्हा विषय असा, बिंदू हा सिंधूचा अंश आहे म्हणून तो सिंधूकडे जातोय, आणि जीव हा शिवाचा अंश आहे म्हणून तो शिवामध्ये जातोय. नाथ महाराज याबद्दल बोलतात, जीव शिव दोन्ही.